तळेगावमधून खासदार श्रीरंग बारणे यांना 10 हजारांचे मताधिक्य देणार, भाजप नेते बाळा भेगडे यांचा दावा. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी तळेगाव दाभाडे शहरातून भव्य प्रचार फेरी काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. तळेगाव शहरातून बारणे यांना किमान 10 हजारांचे मताधिक्य मिळवून देऊ, अशी ग्वाही भाजपा नेते आणि माजी मंत्री बाळा भेगडे यांनी दिली आहे. खासदार बारणे, आमदार सुनील शेळके, माजी मंत्री बाळा भेगडे, भाजपचे मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, माजी तालुका अध्यक्ष बबनराव भेगडे, भाजपचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय गुंड, शहराध्यक्ष अशोक दाभाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष गणेश काकडे, संतोष भेगडे, शिवसेनेचे तालुका संघटक सुनील मोरे, शहर प्रमुख देव खरखटमल, माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, रवींद्र दाभाडे, चित्रा जगनाडे, राजेंद्र जांभूळकर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Talegaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.